Parijat Sahitya Samuhaच्या साहित्यिक तुमच्या भेटीस या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज माझ्यासोबत आहे सुप्रसिद्ध कवयित्री वृषाली पवार. मला आवडतो पाऊस गुलमोहराला फुलवणारा, मला आवडतो पाऊस गुलमोहराला फुलवणारा आणि तेवढ्याच मायेने बाभळीलाही झुलवणारा, अशी सुंदर चारोळी लिहिणाऱ्या वृषाली पवार. पारिजात साहित्य समूहाचे नुकतेच एक रंग पावसाचे हे एक दिवसीय संमेलन पार पडले आणि त्या संमेलनाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी तिने अगदी सुंदर प्रकारे निभावली. तसेच त्यांनी दोन सुंदर रचना सुद्धा त्यात सादर केल्या होत्या. वृषाली पवार या रसायनशास्त्र या विषयामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेऊन एका महाविद्यालयामध्ये रसायनशास्त्राच्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. वृषाली, तुझे पारिजात साहित्य पारिजात युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आपण थेट मुलाखतीलाच सुरुवात करूया. कशी आहेस वृषाली?
मी मस्त, तुम्ही?
मी पण खूप सुंदर आणि मस्त आहे. तुझ्या लहानपणापासूनच तू कविता करतेस असे मला समजले, तर तुझा हा कवितेचा प्रवास कसा सुरू झाला आणि त्याबद्दल आमच्या रसिकांना, काव्य रसिकांना तू काही सांगशील?
खरं तर मला असं वाटतं की कवितेला किंवा कविता बनवण्यासाठी कधीही कोणत्या वय वयाची अट नसते. कारण समोर येणाऱ्या परिस्थितीला, भावनेला हळव्या मनाने दिलेला हुंकार म्हणजे असते कविता, असं मला वाटतं. आणि आपण तेव्हाच छान लिहू शकतो की जेव्हा आपलं वाचन प्रचंड असतं. आणि माझ्या बाबतीत लहानपणापासून मला वाचायला खूप मिळालं. म्हणजे वडिलांमुळे घरात पुस्तकांची भरभराट असायची आणि त्यामुळे मी वाचू लागले. आणि एका पुस्तकात मी असं आई आई वाचलं आहे की प्रत्येक वाचक हा लेखक असतोच असं नाही, पण प्रत्येक लेखक हा वाचक असतोच असतो. आणि अगदी त्या पद्धतीने मी लहानपणापासून वाचत राहिले आणि मग ते वाचलेलं, भावलेलं मी माझं संवेदनशील मन कुठेतरी व्यक्त होऊ लागलं. आणि मग मी व्यक्त होण्यासाठी, माझं संवेदनशील मन व्यक्त होण्यासाठी मी कविता हे माध्यम निवडलं. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर आपण आता जसे आहोत याचं अ, कारण असतं म्हणजे आपली शाळा, मराठी शाळा असेल किंवा हायस्कूल असेल. आणि माझी मराठी शाळा सुद्धा माझ्या या काव्यप्रवासासाठी खूप अ, अ, जबाबदार ठरते. अ, म्हणजे मी ज्यावेळी मराठी शाळेमध्ये असायची, त्यावेळी ज्यावेळी आपल्याला पुस्तकं मिळायची, त्यावेळी मराठीचं पुस्तक मी त्याच पहिल्या दिवशी पूर्ण वाचून पूर्ण करायचे. आणि मग त्या कविता वाचून मलाही माझं असं काहीतरी लिहू वाटू लागलं.
हम्म.
आणि मग अ, मी छोट्या-छोट्या चारोळ्या असतील किंवा म्हणजे काही शब्दांचा खेळ खेळायला लागले, शब्दांची गुंफण करायला लागले, यमक जुळवायला लागले. आणि मला आठवतंय की मी चौथीमध्ये माझी पहिली कविता लिहिली होती. अ, आता मला ती कविता आठवत नाहीये, पण माझी शाळा या विषयावरती ती कविता होती.
वाव.
त्यानंतर मी वक्तृत्व स्पर्धा असेल, घोषवाक्य असतील, मी स्वतः लिहायला लागले. त्यानंतर हायस्कूलमध्ये आल्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धांमुळे मला अजून छान वाव मिळाला, प्रोत्साहन मिळालं, मार्गदर्शन मिळालं आणि मी पुढे-पुढे आहे ती माझी कला विकसित करत गेले. आणि आज इथे वेगवेगळ्या कवी संमेलन कवी संमेलनांमधून मी माझ्या कवितेला स्टेज देते आहे आणि इथपर्यंत हा माझा प्रवास आलेला आहे.
हम्म.
म्हणजे एक सखी मिळाली मला कविता रूपी आयुष्यभरासाठीची.
हम्म. Very good. अ, पण तू शास्त्र शाखेची विद्यार्थिनी, रसायनशास्त्र तू शिकवतेस, तर रसायनशास्त्र आणि कविता याची तू सांगड कशी काय घालतेस?
<chuckles> खरं तर पहिल्यांदा मला इथे क्लिअर करायचं आहे, की माझ्या आयुष्यात पहिल्यांदा कविता आली आणि मग रसायनशास्त्र आलं.
<laughs>
<chuckles> खरं तर अ, लहानपणापासूनच अ, मला कवितेवरती म्हणजे मराठी या विषयावरती अपार प्रेम जे प्रत्येकाचं असतंच. अगदी त्या पद्धतीनेच अ, शैक्षणिक जर जीवनात बघायला गेलं तर मराठी हा विषय माझा आवडीचा होता. म्हणजे मी लहानपणीच ठरवलं होतं, की आपण मोठं झाल्यानंतर काय करायचं, करिअर कशात करायचं, तर मला मराठीची प्राध्यापिका किंवा मराठीची कविता शिकवणारी बाई बनायचं होतं. हे लहानपणीचे माझे विचार. मग अ, नंतर मोठी होत गेले, मोठी झाल्यानंतर मग अ, हायस्कूलमध्ये गेल्यानंतर अभ्यासात बऱ्यापैकी होते. त्यामुळे आई-वडिलांच्या अपेक्षा वाढल्या आणि आमच्या भावंडांमध्ये मी मोठी असल्यामुळे माझ्याकडे अ, जबाबदाऱ्या होत्या आणि त्यामुळे आईची अशी इच्छा होती, की मी सायन्समध्ये करिअर करावं, म्हणजे मेडिकलमध्ये मी करिअर करावं आणि त्याच्यामुळे माझा मराठीचा अभ्यास जास्त न होत करता मी मॅथ्स आणि सायन्सचा अभ्यास जास्त करावा अशी तिची इच्छा होती आणि कर्तव्यापोटी मी सायन्स फील्ड निवडलं आणि त्यातल्या त्यात मी रसायनशास्त्राशी हात धरला. पण मला सांगायचं आहे इथे, की मला रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री आणि कविता या दोघांमध्ये खूप सिमिलॅरिटी वाटते. कारण रसायनशास्त्र हे दोन संयुगांमधलं, दोन मॉलिक्युल्समधलं कनेक्शन घडवून आणतं, तर कविता ही दोन भावनांना, दोन हृदयांना जोडते. त्यामुळे मला रसायनशास्त्र आणि केमिस्ट्री सिमिलर वाटते. आणि मी ताळमेळ सुद्धा दोघांचा अ, व्यवस्थित साधते. म्हणजे ज्यावेळी माझं अ, डोक्यातलं रसायन ज्यावेळी अ, रसायन घडतं, त्यावेळी मी रसायनशास्त्र वाचते आणि ज्यावेळी भावनांचं रसायन घडून येतं, त्यावेळी मी कविता अ, कवितेसोबत सलगी धरते. आणि असं सांगायचं की जरी धरली असली विज्ञानाची कास, तरी मनी आहे मराठी संवर्धनेचाच ध्यास, असं करून मी कवि
क्या बात है, क्या बात है.
खूप सुंदर विचार तुझे बालपणापासून असल्यामुळं नक्कीच तू पुढे लांबचा पल्ला गाठशील अशी मला खात्री वाटते. अ, बालकवी कुसुमाग्रज, केशवसुत, बाभ बोरकर, आरती प्रभू अ, इत्यादी अनेक थोर कवींची आपल्या महाराष्ट्राला परंपरा लाभली आहे. तुझे आवडते कवी कोण किंवा कोणाचा प्रभाव तुझ्या कवितेवर तुला जाणवतो का?
हां. अ, खरं तर बालकवी असतील, नंतर कुसुमाग्रज असतील, केशवसुत, बाभा बोरकर, शांता शेळके, सुरेश भट असे थोर साहित्यिक आपल्याला होऊन गेलेले आहेत. यांचं साहित्य वाचूनच आपण अ, म्हणजे शिकतो आहोत प्रत्येकजण, म्हणजे आदर्श आपल्यासाठी आहेत ते. म्हणजे आजही आनंदी आनंद गडे ही कविता आपल्याला अजूनही आनंदित करून जाते. त्यानंतर कुसुमाग्रजांच्या काही आत्मविश्वास देणाऱ्या कविता असतील, आरती प्रभूंच्या न- निसर्ग निसर्ग कविता असतील, त्यानंतर शांता शेळकेंच्या मनात रुंजी घालणाऱ्या कविता असतील. तर अशा सर्वांच्या कविता वाचत, अभ्यासतच आपण पुढे गेलेलो आहोत. त्यामुळे कोणा एका कवीचा माझ्या कवितेवरती प्रभाव आहे असं मी म्हणणार नाही. तर मला असं वाटतं की या सर्व साहित्यिकांचा अभ्यास करून मी विचारांची, भावनांची शृंखला जोडत असते आणि अ, त्यामुळे माझी कविता ही हे थोर साहित्यिक असतील, आपले आदर्श असतील, गुरु असतील, मार्गदर्शन असतील, त्यांचा प्रभाव असं मी म्हणणार नाही, तर त्यांचा आशीर्वाद म्हणजे माझी कविता आहे असं मला वाटतं.
स्वतंत्रपणे तुझं लेखन आहे हे ऐकून खरंच आनंद झाला. अ, तू बरेच प्रकार हाताळतेस की चारोळी, हायकू, मुक्तछंद. अ, यापैकी तुला नेमका कुठल्या प्रकारात लिहायला आवडतं किंवा त्या प्रकारातले तुझ्या आवडीच्या प्रकारातली एखादी रचना आम्हाला श्रोत्यांना ऐकवलीस तर मला आवडेल.
<chuckles> चालेल. अ, खरं तर मला मुक्तछंद हा प्रकार खूप आवडतो. म्हणजे माझ्या बऱ्याचशा कविता आहेत त्या मुक्तछंदातल्या आहेत आणि म्हणजे ते छान असतं, म्हणजे मुक्तपणे आपण आपल्या भावना मांडू शकतो. आणि जर आपण आता बघितलं तर जे काही नवोदित कवी आहेत, तर ते मुक्तछंद हा प्रकारच जास्त हाताळत आहेत.
हो.
आणि दुसरं म्हणजे हायकू आणि अ, चारोळी, तर यामध्ये हा प्रकार सुद्धा मला फार आवडतो. मी जास्त लिखाण करते ते म्हणजे हायकूमध्ये. म्हणजे हायकू या प्रकारात मोडेल, पण मी त्याला माझं स्वतंत्र असं नाव दिलेलं आहे, काही ओळी, मनाया हृदयाला स्पर्श करणाऱ्या काही ओळी.
हं.
अशा काही ओळी मी लिहिते.
हो.
तर आज मी इथे सादर करते काही ओळी.
Yes, go ahead.
अ, आभाळ आणि मातीमध्ये पावसाची नाळ असते. आभाळ आणि मातीमध्ये पावसाची नाळ असते. नाळ जर कधी तुटली तर झाडांचं आभाळ असते.
वाह! वाह! क्या बात!
आभाळ आपलं असतं.
आभाळ आपलं गात असतं चांदण्यांचं निमित्त करून, माती झुरत असते झाडांचं शल्य लेऊन.
क्या बात है!
आभाळ चांदण्यांचं निमित्त करून, माती झुरत असते झाडांचं शल्य लेऊन.
सुंदर.
पाखरं झाडांवर चिवचिवतात, पाखरं झाडांवर चिवचिवतात, काही तर गाणी गातात, पण एखादाच पारवा घुमत राहतो मनात, एखादाच पारवा घुमत राहतो. झाडाच्या अबोल दुःखाचा एक अनोखा शब्द होतो, एक अनोखा शब्द होतो.
क्या बात है!
तर अशा प्रकारे मी काही ओळी लिहिते, आणखीन ऐकवते.
सुंदर. हं. हं.
अ, तुझे नाव लपविण्याचा किती मी अट्टहास केला, तुझे नाव लपविण्याचा किती मी अट्टहास केला, तरी उमटले ओठांवर घेऊनी नवा बहाणा.
हं.
अन टाळले <chuckles> अन टाळले किती मी स्मित ओठांवरचे, टाळले किती मी स्मित ओठांवरचे, तरी डोळ्यांनी लाजून केला साराच घोटाळा.
क्या बात है!
<chuckles>
वाह, वाह, वाह! <laughs> खूप सुंदर आणि अ, सुंदरच तुझे विचार पण सुंदर आहेत आणि तुझी सादर करण्याची कला तर मला फार आवडली. सुंदर सादर करतेस. अ, असं म्हणतात, की कविता ही मानवी संवेदनाच्या झोपाळ्यावर झुलत असते. तर अशी कोणती संवेदना तुझ्या मनामध्ये पिंगा घालते, जेव्हा तुला कविता सुचते?
अ, हो, हे खरं आहे, की वेदना जाणवू लागल्या, की मनातल्या संवेदना जाग्या होतात आणि मग आपण कविता लिहू लागतो. पण माझ्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर विशिष्ट अशी संवेदना कोणती नाहीये. म्हणजे ज्यावेळी मी लहान होते, लहानपणी मी ज्यावेळी कविता लिहायला लागायचे, त्यावेळी माझं जग हे स्वतःपुरतं असायचं. जसजसे मोठी झाले, वाचू लागले, म्हणजे माझी वैचारिक पातळीसुद्धा विकसित झाली आणि मला समोरच्याचं किंवा निसर्गाच्या वेदना जाणवू लागल्या.
हं.
त्या पद्धतीच्या संवेदना जाग्या झाल्या आणि मी त्या पद्धतीने लिखाण करू लागले. म्हणजे अ, त्या-त्या प्रसंगानुसार त्या-त्या संवेदना जाग्या होऊन मी कविता लिहायला लागले. जर उदाहरण सांगायचं म्हटलं तर आकाशामध्ये संध्याकाळच्या आकाशात आपण पाहिलं, की आपल्याला जास्त अप्रूप असतं ते चंद्राचं. म्हणजे त्या एकट्या-दुकट्या चांदणीकडे आपलं लक्षच जात नाही.
हं.
तर त्यावरून मग अ, माझ्या मनात अ, विचारांची शृंखला तयार होते आणि मग अ, मी शब्दांची गुंफण करून अशी चारोळी लिहिते. की एकटी दुकटी चांदणी नभी, देऊ पाहते प्रकाशाशी. एकटी दुकटी चांदणी नभी, देऊ पाहते प्रकाशाशी, चंद्र सूर्यापुढे छोटीच ती, पण स्वनिर्मितीची तिला खुशी, पण स्वनिर्मितीची तिला खुशी.
क्या बात!
तर या पद्धतीने म्हणजे जशा संवेदना आपल्या मनात दाटून येतील त्या पद्धतीने मी लिहित गेली.
खूपच खूप. हं.
त्यानंतर आई असेल, म्हणजे आईबद्दल तर आपण सगळेजण कृतज्ञ असतो. तर ते ऋणानुबंध पाहिले, आठवले, की मग अ, माझ्याकडून अशी शब्दांची गुंफण होते.
हं.
अ, की आई शब्द लिहिला, अक्षरे कृतज्ञ जाहली. आई शब्द लिहिला, अक्षरे कृतज्ञ जाहली, चार ओळी लिहिता लिहिता विशेषणेही लाजली.
हं.
चार ओळी लिहिता लिहिता विशेषणही लाजली.
वाह! हं.
अ, त्यानंतर रंगपंचमीचं सांगायचं म्हटलं तर रंगपंचमी हा आपल्या सर्वांचा आवडता सण आहे.
हं.
तर यामध्ये सुद्धा माझं संवेदनात्मक मन कुठेतरी गुलाबी रंग शोधायला गेलं आणि त्या संवेदनात्मक मनातून एक चारोळी निर्माण झाली.
हं. <chuckles> ओके.
ती म्हणजे अशी की साऱ्यांचे रंग पुसले गेले, साऱ्यांचे रंग पुसले गेले, सहज पाण्यात धुतलेही गेले.
हं.
पण तुझ्या प्रेमाच्या गुलाबी रंगात आयुष्यभर मी रंगत राहिले, आयुष्यभर मी रंगत राहिले.
हं. वाह! वाह! <chuckles> सुंदर.
तर अशा पद्धतीने म्हणजे वेगवेगळ्या संवेदना जशा माझ्या मनात जागृत होतील, त्या पद्धतीने मी त्या पद्धतीने त्या संवेदनांना न्याय देत गेले आणि कविता लिहित गेले.
हं. अगदी बरोबर. अगदी म्हणजे कुठल्या अ, समोर विषय आला की ते तुझी कविता तयार असं मला वाटतंय. आणि ते चांगलं आहे म्हणजे अ, कवीसाठी ते चांगलं आहे की कुठल्याही क्षणी तुला कविता सुचू शकते. नुकत्याच पार पडलेल्या रंग पावसाचे या संमेलनाचे तू सुंदर सूत्रसंचालन केलंस आणि ते सगळ्यांनाच फार आवडलं. तर ही सूत्रसंचालनाची आव्हानात्मक कला तू कशी काय जोपासलीस आणि तू त्या क्षेत्राकडे कशी वळालीस? कारण हे तसंही अ, म्हणजे आव्हान देणारच काम आहे आणि तू ते कशाप्रकारे पेलतेस किंवा सूत्रसंचालन कसे असावे असे तुला वाटते?
हं. अ, खरं तर सूत्रसंचालन ही माझी फार आवडती कला आहे आणि मी त्याच्याकडे कशी वळले तर <chuckles> लहानपणापासून जेव्हा पण मी म्हणजे माझ्या हायस्कूलमध्ये कार्यक्रम असायचे, तर त्या सूत्रसंचालन करणाऱ्या सर असतील किंवा मॅडम असतील त्याचं मला आकर्षण होतं.
अच्छा.
म्हणजे कार्यक्रमांची सगळी सूत्र त्या सूत्रसंचालकाकडे असतात.
हं.
त्यामुळे मला ते खूप आवडायचं, प्रभावी वाटायचं.
<chuckles> हां.
आणि <chuckles> त्यामुळे मला सूत्रसंचालन करायला फार आवडतं. पण कॉलेजमुळे, अभ्यासामुळे माझी ही कला थोडी मागे राहिली.
हं.
पण आत्ता सध्या मला ती कवी ती कला जोपासण्यासाठी वाव मिळतो आहे. मी जोपासते आहे आणि कला विकसित सुद्धा करते आहे.
हं.
तर अ, मला सांगायचं तर अ, सूत्रसंचालन कसं असावं? तर मला असं वाटतं की सूत्रसंचालन हे सहज असावं. म्हणजे त्याच्यामध्ये सहजता असावी. म्हणजे आपण छान स्क्रिप्ट लिहिले, फक्त पण ती वाचून दाखवली, त्यामध्ये भावना नाहीयेत, त्यामध्ये जिवंतपणा नाहीये, तर ते सूत्रसंचालन तितकंसं प्रभावी ठरत नाही. त्याचबरोबर अ, मला असं वाटतं की कार्यक्रम आणि प्रेक्षक यांच्यामधला दुवा असतो सूत्रसंचालक.
हं.
त्यामुळे आपण ती सूत्रसंचालनामध्ये आपण लवचिकता आणायला हवी. म्हणजे प्रसंगावधानपणे, प्रसंगानुसार आपण लवचिक झालं पाहिजे. तो कार्यक्रम आपण अ, स्वतःमध्ये हँडल केला पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्वतयारी महत्त्वाची आहे. म्हणजे आपण काहीच पूर्वतयारी न करता डायरेक्ट स्टेजवरती जाऊन सूत्रसंचालन करू शकत नाही.
नाही
त्यामुळं त्यामुळे पूर्वतयारी महत्त्वाची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं वाचन. म्हणजे आपण तेव्हाच छान बोलू शकतो जेव्हा आपण काहीतरी छान वाचलेलं असतं, छान ऐकलेलं.
हं. वाचलेलं असेल. बरोबर आहे अगदी.
या गोष्टी आपण आत्मसात करून केल्यात तर नक्कीच आपलं सूत्रसंचालन हे प्रभावी होईल, असं मला वाटतंय.
येस, येस, अगदी बरोबर आहे आणि आम्ही ते अनुभवलेलं आहे. त्यामुळे तुझा अभ्यास आणि तुझी अ, सूत्रसंचालन करायची तुझी स्टाईल ही सगळ्यांना आवडली. आणि त्याने अ, मुद्देसूद आणि तेवढंच बोलणं महत्वाचं असतं त्यावेळेला आणि ते तू अ, बरोबर प्रामाणिकपणे तो प्रयत्न तू छान करतेस.
बरोबर.
अ, तुझ्या या काव्य प्रवासामध्ये तुला कसल्या अडचणींना तोंड द्यावं लागलं किंवा तुला विरोध केला कोणी आणि अ, काहीशी तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला कोणी, असं काही कधी झालं का? किंवा त्याच्यातून तू मात कशी केलीस असा प्रसंग आला असला तरी सुद्धा?
अ, चालेल. म्हणजे अडचणी असं नाही, म्हणजे मला माझ्या या काव्यप्रवासामध्ये अडचणी अशा काही आल्या नाहीत. म्हणजे जर लहानपणाचंच सांगायचं म्हटलं तर लहानपणी आईला थोडं आवडायचं नाही. कारण अ, माझ्या मॅथ्स आणि सायन्सच्या वह्या जर बघितल्या, तर अ, समोरच्या पानांवरती गणितं असायची, पण पाठीमागच्या पानांवरती कवितांच्या ओळी असायच्या.
कविता. <chuckles> हं.
हां, तर ही गोष्ट प्रत्येक कवीने अनुभवलेली आहे. प्रत्येक कवीच्या आयुष्यात ही गोष्ट होते.
हो, नक्कीच. होतेच ती कधीतरी.
अगदी अगदी त्याच पद्धतीने माझ्या आईला देखील ते आवडायचं नाही. पण आता असं नाहीये. आता माझ्या कविता सगळ्यांना आवडू लागलेल्या आहेत. माझं क्षेत्र म अ, सगळ्यांना आवडू लागलेलं आहे. त्यामुळे अडचणी अशा माझ्या आयुष्यात या अ, म्हणजे या कलाक्षेत्रासाठी तर काही आलेल्या नाहीयेत. पण मी इथे सांगू इच्छिते, की माझ्या कवितेमुळे माझ्या आयुष्यात कधी कोणती अडचण आली नाही. पण जे काही सुखदुःखाचे डोंगर माझ्या अ, आयुष्यात आले, ते कवितेमुळे दूर झाले असं मला वाटतं.
वाह! वाह! किती सुंदर. माझ्या अंगावर काटा आला म्हणजे ऐकून की असं की अ, कवितेने तुझं दुःख दूर केलं जर आलं असेल काही तर. <chuckles>
हो, म्हणजे कविता ही माझी एक बेस्ट सखी आहे, मी असं म्हणेन आयुष्यभरासाठीची. म्हणजे माझी आणि कविता बेस्ट फ्रेंड फॉरेव्हर म्हणतो अगदी तसं.
हं. हं.
तर अ, कोणतीही अडचण आली तर अडचणींमध्ये कविता ही माझी ताकद आहे, बळ आहे आणि नेहमी राहीलच.
कविताचे बरेच प्रकार तू हँडल हँडल करतेस. पण अ, त्यातल्या त्यात अ, थोड्याशा क्रिटिकल वाटणाऱ्या वृत्तबद्ध कविता आणि गझल या क्षेत्रामध्ये सुद्धा तुला अ, आपले पाय रोवायचे आहेत का? असं काही तुझ्या मनात इच्छा आहे?
हो, बरोबर. मला अ, कवितेमधले म्हणजे कविता प्रकारातले सगळेच प्रकार हाताळायचे आहेत आणि वृत्तबद्ध कविता म्हणायचं म्हटलं तर मी आता शिकते आहे.
हो. हां.
म्हणजे माझ्या दोन तीन कविता वनहरणी या वृत्तामधल्या मी लिहिलेल्या आहेत.
ओके.
तर अ, मी अजून शिकते आहे, शिकणार आहे, मार्गदर्शनाखाली त्याच्यावरती छान अ, चालू आहे काम. अ, तर अ, मला असं वाटतं की कविता बनवणं, कविता लिहिणं म्हणजे फक्त चार ओळी आपण आणल्या, यमक जुळवले म्हणजे कविता झाली असं नाही. तर त्याला छान वळण लावलं गेलं पाहिजे आणि त्या मी शिकत आहे.
आहे.
त्यानंतर दुसरं म्हणजे गझल. खरं तर गझल माझा प्रचंड आवडीचा विषय आहे. गझल मला ऐकायला आवडते आणि सादर करायलाही आवडते दुसऱ्या कारण अ, मी अजून गझल एकही लिहिलेली नाहीये.
हो. <chuckles>
पण मी गझल शिकत आहे, शिकणार आहे आणि म्हणजे भविष्यकाळात मी गझलही लिहीन आणि मला प्र अ, काव्य प्रकारातले सगळेच प्रकार हाताळायचे आहेत, अगदी अभंगापर्यंत सुद्धा.
हां.
मला सगळेच प्रकार हाताळायचे आहेत आणि मी नक्कीच पुढे शिकेन सुद्धा.
नक्कीच तुझे गझल तुझे नक्कीच येवो अशा तुला आता शुभेच्छा देते. आणि तू नक्कीच ज्याचं संवेदनशील मन असते त्याची गझल ही अगदी सुंदरच होते.
धन्यवाद.
जे तिला गझल सहजपणे येऊ शकते आणि तिला कारण गझल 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 म्हणजे भावनांचा खेळच असतो. तर अ, तो तुला छान व्यक्त होता येईल गझलेतून अशी मला पूर्ण खात्री आहे. अ, असं मी ऐकलं की तुला सामाजिक संदेश द्यायला कवितेतून खूप आवडतं. तर अ, तुझी एखादी सामाजिक संदेश देणारी कविता असेल तर आम्हाला ऐकायला आवडेल.
चालेल. अ, मी रचना सादर करते. अ, रचनेचं शीर्षक आहे, गुरुजी जगण्याची लढाई शिकवा.
वाह!
गुरुजी, तुम्ही खूप काही शिकवलं. गुरुजी, तुम्ही खूप काही शिकवलं. शिकवता शिकवता आमचं डोकं देखील पिकवलं.
<chuckles> वाह!
पण गुरुजी <chuckles> पण गुरुजी, आता हे काळं शिवार एकदा पिकवा. गुरुजी जगण्याची लढाई शिकवा. गुरुजी जगण्याची लढाई शिकवा. आता तर आठवी पर्यंत पासच होणार. आता तर आठवी पर्यंत पासच होणार. अगदी आपल्याला हवा तो विषय निवडता येणार. पण गुरुजी, ही जहाज कोणत्या तरी काटाला नेऊन टेकवा. गुरुजी, ही जहाज कोणत्या तरी काटाला नेऊन टेकवा. गुरुजी जगण्याची लढाई शिकवा. गुरुजी जगण्याची लढाई शिकवा. गुणवत्तेचा प्रश्न आता राहिलाच नाही. गुणवत्तेचा प्रश्न आता राहिलाच नाही. अन स्पर्धेत कोणी हरलाच नाही. हुशारीला तर इथे किंमतच नाही. टॅलेंट झालं फ्लॉप अन पैसा गेला टॉप. टॅलेंट झालं फ्लॉप अन पैसा गेला टॉप.
हो.
असला का आलाय प्रशासनाला लकवा? असला का आलाय प्रशासनाला लकवा? गुरुजी जगण्याची लढाई शिकवा. गुरुजी जगण्याची लढाई शिकवा.
बेरोजगार आणि शिकलेले अज्ञानी, बेरोजगार आणि शिकलेले अज्ञानी यांची संख्या खूप झाली आणि या गढूळ राजकारणामुळे आमची वैचारिक पातळीही मंदावली. बेरोजगार आणि शिकलेले अज्ञानी यांची संख्या खूप झाली आणि या गढूळ राजकारणामुळे आमची वैचारिक पातळीही मंदावली. गुरुजी, आता या सर्वांना जाग करून या सर्वांचं अस्तित्व टिकवा. गुरुजी, या सर्वांना जाग करून या सर्वांचं अस्तित्व टिकवा. गुरुजी, जगण्याची लढाई शिकवा. गुरुजी, जगण्याची लढाई शिकवा. स्मार्टफोन हाती घेऊन ती शॉर्ट्समध्ये झळकली. स्मार्टफोन हाती घेऊन ती शॉर्ट्समध्ये झळकली. संस्कारांचे दान देणारी आज लिपस्टिक जवळ केली. गुरुजी, या सावित्रीच्या लेकीला संस्कृती जपायला शिकवा. गुरुजी, या सावित्रीच्या लेकीला संस्कृती जपायला शिकवा. जिजाऊच्या लेकीला लव जिवात पासून वाचवा. जिजाऊच्या लेकीला लव जिवात पासून वाचवा. गुरुजी, जगण्याची लढाई शिकवा. जातीय भेद, लिंगभेद, गटतट, मारामाऱ्या खूप झाल्या. जातीयवाद, लिंगभेद, गटतट, मारामाऱ्या खूप झाल्या. गुरुजी, आता हे सगळं थांबवा. हे सगळं थांबवून एक समतेनं फुललेलं एक सुंदर रान पिकवा. गुरुजी, जगण्याची लढाई शिकवा. गुरुजी, जगण्याची लढाई शिकवा. हे अभ्यासक्रम आहेत नेहमीचेच. हे अभ्यासक्रम आहेत नेहमीचेच, पण गुरुजी, जिवंतपणीच माणसं ठार करणारी व्यवस्था बदलायला शिकवा. गुरुजी, जगण्याची लढाई शिकवा. गुरुजी, जगण्याची लढाई शिकवा. धन्यवाद.
सुंदर सुंदर. गुरुजी जगण्याची लढाई शिकवा. टायटल पण सुंदर आणि कवितेमध्ये बरेच काही सामाजिक विषय मांडलेले आहेत आणि सुंदर कविता तुझी झाली. आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे येत आहोत वृषाली. आजकालचे कवी साहित्यिक समाज माध्यमाचा अगदी मुक्त हस्ते वापर करताना दिसतात. तू सुद्धा तुझ्या कविता फेसबुक, इंस्टाग्रामवर पोस्ट करत असशील, तर तुझ्या इंस्टाग्रामच्या पेजवर एक मी लिटल पोएट्री असं नावाने तू पोएट्री लिहितेस, तर त्या लिटल पोएट्रीच्या मागं काय स्टोरी, कथा, काय किस्सा आहे तो?
<chuckles> हो, माझं फेसबुक अकाउंट आहे आणि Instagramचं ऑफिशियल पेज सुद्धा आहे. पण अ, म्हणजे याद्वारे मी माझ्या कविता, माझ्या चारोळी, माझ्या काही ओळी मी प्रसारित करत असते. पण आज इथे समाज माध्यमांचा समाज माध्यमांचा विषय निघाला आहे, तर अ, मी आज काही बोलू इच्छिते.
की समाज माध्यमेद्वारे आपण आपल्या कला किंवा आपल्या कविता, आपलं साहित्य असेल ते प्रसारित करतो आहोत.
हं.
पण अ, आपण समाज माध्यम, सोशल मीडियाच्या आपण इतकं पण आहारी जाऊ नये, की वाचन, वाचन स्रोत म्हणून समाज माध्यम, सोशल मीडिया ठरेल.
हं. हं.
म्हणजे तुमची तू कला असेल ती तुम्ही प्रसारित करा सोशल मीडियाचा वापर करून. पण वाचन म्हणून तुम्ही जी परंपरागत आपली साहित्य संपदा चालत आलेली आहे, म्हणजे ग्रंथ असतील, पुस्तकं असतील, त्याचाच आपण तोच वाचन स्रोत म्हणून आपण घेतला पाहिजे, असं मला वाटतं. आणि त्यानंतर जर लिटल पोएट्रीचा जर किस्सा सांगायचा म्हटला, तर अ, प्रत्येक कवीला असं एक विशिष्ट नाव असतं. त्या पद्धतीने मी माझं लिटल पोएट्री हे नाव ठेवलेलं आहे.
हां.
खरं तर त्याचा किस्सा असा आहे की मी लहानपणी म्हणजे सातवीत असताना गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमामध्ये मी माझी कविता एक सादर केली होती, स्वलिखित कविता. आणि कविता सादर केल्यानंतर त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आले होते. तर त्या प्रमुख पाहुण्यांनी मनोगता त्यांचे मनोगत ज्यावेळी ते सादर करत होते, त्यावेळी त्या पूर्ण कार्यक्रमात मुलांमध्ये त्यांनी मला उठवलं, माझं नाव विचारलं आणि मला असं म्हटले, की "छान आहे की तुमची लिटल पोएट्री." तर अ, ते नाव मला खूप आवडलं आणि म्हणजे माझ्या खूप जवळ हृदयाला स्पर्श केलं त्या नावाने आणि मग अ, मला ते तेव्हापासून मला शाळेतले सगळे म्हणजे शिक्षक असतील किंवा विद्या माझे फ्रेंड्स असतील, ते लिटल पोएट्री म्हणायचे.
<chuckles>
नंतर मी कॉलेजमध्ये आले.
हं.
मध्ये आल्यानंतर अ, थोडं गुलाबी वातावरण असतं. तर मग अ, त्यावेळी ग्रुपमधले माझे मैत्रिणी असतील किंवा मित्र असतील, तर त्यांना त्यांच्या मैत्रिणींना इम्प्रेस करण्यासाठी काही गुलाबी पत्र हवी होती.
हं.
ग- गुलाबी कविता म्हणजे हव्या असायच्या.
हं. तू लिहून <unintelligible>
तर त्यावेळी मी त्यांना मदत करायचे. पण माझी अट असायची, की मी जे पण काही आहे, चारोळी असेल किंवा माझी कविता असेल, त्याच्याखाली माझंच नाव असायला हवं.
हां. माझं नाव असेल.
तर मग मी माझं नाव तर पूर्णपणे लिहू शकत नव्हते, तर मग लिटल पोएट्री मी लिहायचे.
हं.
म्हणजे पूर्ण अख्ख्या कॉलेजमध्ये लिटल पोएट्री नावाच्या माझ्या कविता प्रसारित व्हायच्या, फिरायच्या.
हं. हं.
तर अ, त्यामुळे मग मी लिटल पोएट्री मला खूप असं जवळचं होतं आणि आता मला खूप जण म्हणतात, की "तू आता मोठी पोएट्री झालेली आहेस, तरी अजून का लिटल पोएट्री म्हणते आहेस?"
ठीक आहे. हं, हं. हं.
तर अ, मला लिटल पोएट्री हे नाव बदलायचं नाहीये. कारण लिटल पोएट्री या नावातून मला जाणीव होते, की मी लहानपणापासून कविता लिहिते.
हं.
म्हणजे लहानपणापासून मी अ, मराठीची सेवा करते आणि ती शेवटपर्यंत करेन.
<unintelligible> हं. अशीच सेवा तुझ्या हातून घडत राहो. असे म्हणतात की Rome was not built in a day. त्याप्रमाणेच एक यशस्वी कवयित्री होण्यासाठी खूप मोठी साधना आणि खूप दीर्घ कालावधीची तपश्चर्या करावी लागते. वृषाली पवार यांची काव्य प्रतिभा खरोखरच वाखाणण्याजोगी आहे आणि या क्षेत्रामध्ये ती नक्कीच लांबचा पल्ला गाठेल आणि याची मला खात्री आहे. पारिजात समूहातर्फे त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचा हा काव्य प्र-, प्रवाह लग्नानंतर सुद्धा असाच चालू राहावा आणि त्यांच्या फॅमिलीचे सर्वजणांनी तिला ह्या तिच्या छंदाला प्रोत्साहन द्यावं अशी माझी इच्छा मी व्यक्त करते. आणि तू वेळात वेळ काढून मुलाखतीसाठी हजर राहिलीस त्याबद्दल समूहातर्फे आणि माझ्यातर्फे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि तुला परत एकदा पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
अ, धन्यवाद मॅडम. खरं तर मी देखील तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. अ, पारिजातक साहित्य समूह आयोजित या कार्यक्रमासाठी तुम्ही मला अ, एक संधी दिलीत, माझ्या कवितेंना एक स्टेज मिळवून दिलं, त्यामुळे मी सुद्धा पारिजातक साहित्य समूह आणि त्याच्या संयोजकांची मी खूप खूप आभारी आहे. खरं तर असं वाटायचं मुलाखत फक्त ज्येष्ठ साहित्यिक किंवा सुप्रसिद्ध साहित्यिक असतील त्यांचीच होते, पण तुम्ही आमच्यासारख्या नवोदित कवींना, बालकवींना, लिटल पोएट्रीना एक स्टेज मिळवून दिलं, त्यामुळे अजून प्रोत्साहन आम्हाला मिळेल इथून पुढे.
हम्म.
त्यामुळे मी सुद्धा तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे आणि त्याचबरोबर तुमच्या या उपक्रमासाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद. चला, बाय बाय.
बाय.